नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी. राज्यात सत्ता स्थापन झाली आणि नाराज शिंदेंना सुद्धा भाजपाने आपल्यासोबत घेऊन उपमुख्यमंत्रीपद दिलं. मात्र आता या हकालपट्टीने एकनाथ शिंदे यांच्या नाराजीत अजूनच भर पडलेली आहे आणि आता खरा सत्ता संघर्ष एकमेकांची उणीधुनी काढण्यातच सुरू झालेला आहे. नेमकं काय झालेलं आहे ते सविस्तर बघण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि नेते यांची हकालपट्टी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री होताच केल्याने एकच खळबळ माजलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा आरोग्य क्षेत्रात चांगलं काम करणारे एकनाथ शिंदे यांचे जवळचे असणारे OSD असणारे आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख म्हणून ज्यांनी काम केलं असे श्री मंगेश चिवटे यांची देवेंद्र फडणवीस यांनी हकालपट्टी करून त्यांच्या जागी स्वतःचे विश्वासू असणारे रामेश्वर नाईक यांची त्या जागी पदनिवड केलेली आहे. ते गिरीश महाजन यांचे जवळचे समर्थक म्हणून ओळखले जातात. तसेच त्यांनी अनेक वर्षापासून देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपदी असताना त्यांच्या आरोग्य खात्याची जबाबदारी त्यांनी केली होती. त्यामुळे आता मंगेश चिवटे यांची हकालपट्टी करून त्यांच्या जागी स्वतःचे समर्थक देवेंद्र फडणवीस यांनी बसवल्यामुळे एकनाथ शिंदे हे सुद्धा नाराज झालेले आहेत. मंगेश चिवटे यांनी कोरोना काळामध्ये अनेक ठिकाणी चांगली कामं केली होती. कोरोनामध्ये प्रत्येक क्षणी ते रुग्णांच्या मदतीला धावत जायचे, परंतु आता त्यांनी 2.5 वर्षानंतर चांगलं काम करून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची हकालपट्टी करून त्यांच्या जागी नाईक यांना नेमलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात आता शीतयुद्ध सुरू झालेलं दिसत आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले असताना अजून कोणते धक्के एकनाथ शिंदेंना देतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, फडणवीस हे एकनाथ शिंदेंना वरचढ ठरतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.